आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास. कर्मवीर विद्यालयात रंगला दिंडी सोहळा. पंढरपूरमध्ये होणाऱ्या आषाढी वारीनिमित्त ऐतवडे कुरळप दिंडी प्रस्थान. विद्यार्थी विद्यार्थिनींना शालेय जीवनापासूनच अध्यात्माची आवड निर्माण व्हावी, त्याचबरोबर माता पिता, गुरुजन व समाजाचे ऋणानुबंध जपता आले पाहिजेत, याकरिताच अशा कार्यक्रमांचे आयोजन करणे गरजेचे असल्याचे मत विद्यालयाचे प्राचार्य RB Sakate यांनी व्यक्त केले. जगतविख्यात असणाऱ्या पंढरपूर येथील श्री पांडुरंगाच्या होणाऱ्या आषाढी वारीनिमित्त वाळवा तालुक्यातील ऐतवडे बुद्रुक येथील कर्मवीर भाऊराव पाटील माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात दिंडी सोहळा आयोजित करून विद्यालयापासून ते कुरळप गावापर्यंत दिंडीचे प्रस्थान करण्यात आले. त्याप्रसंगी प्राचार्य सकटे सर बोलत होते. रयत शिक्षण संस्थेचे माजी मॅनेजिंग कौन्सिल सदस्य, रुकडी विद्यालयाचे माजी प्राचार्य व या विद्यालयाचे सल्लागार समिती सदस्य उत्तम शेळके, प्रकाश सादळे, अजित बुद्रुक, प्राचार्य RB Sakate, पर्यवेक्षक DS कुंभार, सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या उपस्थितीत पालखीचे पूजन करून दिंडी प्रस्थान करण्यात आली. विद्यालयाचे प्रांगणात शिक्षण महर्षी कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोर विठ्ठल रुक्माईची प्रतिमा व मूर्ती असणारी पालखी सुशोभित केली होती. तर विद्यार्थी व विद्यार्थिनी यांनी विठ्ठल रुक्माईची प्रतिकृती वेशभूषा करून सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी वारकऱ्यांच्या वेशभूषेत टाळ मृदंगांच्या व हरिनामाच्या गजरात पालखीचे विद्यालयातून प्रस्थान करण्यात आले. विद्यालयापासून कुरळप गावापर्यंत सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, शिक्षक शिक्षिका दिंडीतून पायी चालत कुरळप गावात पोहोचताच गावचे लोकनियुक्त सरपंच डॉक्टर मदन शेटे, सर्व ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ यांनी दिंडीचे जल्लोषी स्वागत केले व हनुमान मंदिरमध्ये सरपंच शेटे यांच्या हस्ते खाऊ वाटप करून संपूर्ण गावातून दिंडीची भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. दिंडीची गावातून मिरवणूक सुरू असताना सुवासिनींनी पालखीचे विठ्ठल रुक्माईच्या मूर्तीचे दर्शन घेऊन मूर्ती पूजन केले. यावेळी संपूर्ण कुरळप गावातील अबालवृद्ध या भक्तिमय वातावरणात रंगून गेले. M24 ताससाठी प्रतिनिधी प्रकाश सादळे, ऐतवडे बुद्रुक.